त्यांचं मंदिर बनवलंय, ज्यांना एंट्री नव्हती त्यांचं मंदिर बनवलंय. काय पाहिजे अजून? हे बघ आपला मित्र. ए, थांब, थांब, थांब.
जय गजानन.
जय गजानन. कुठं राहतो तू?
तुला इंस्टाला आयडी मागायली मस्त तुला आयडी मागितली इंस्टाला.
हा कोणला?
त्या पोरीला संपदा नाव आलं, एक नाव कराबद्दल साहित्य बघ बघ सही हो, दोन मिनिटं जाऊ दे.
अरे तू युट्यूब फेमस होशील आता. मित्रांनो, आता आम्हाला तिथून इथपर्यंत यावाला दीड तास लागला ना. आता बराच बाकी आहे अजून. बघा आपण भाऊ पबजी खेळते का? लाजला बोललो.
पुण्यापर्यंत तरी पोहोचलो ना आपले.
बरोबर का? बरोबर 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 बरोबर.
व्यवस्थित होत नाही.
आता आपण आलो आहोत परली वैजनाथ स्टेशन. कुठं आलो आहोत?
परलीनाथ.
परलीनाथ धाम आपलं झालं आहे. आपलं एकाच दिवसात दोन धाम झालेले आहेत, दोन ज्योतिर्लिंग झालेले आहेत. आता वेळ झाली आहे निघायची. चला, good bye.
Good bye.
Good bye.
या कधी परभणीला.
येतो येतो. तुमचं थोबाड बघून तर मी नाही येणार, तुम्ही पण दिसू नका.
इज्जत निकाल रही है.
योगेश भाऊ,
चला, इज्जत उतारने को ऑलवेज रेडी.
आल्याबद्दल.
योगेश भाऊने खूप मस्त आपली फॅसिलिटी केली, सोय केली नाही का? मस्त आपलं दर्शन केलं, आपल्या सोबतच राहिला. आता
ते गुरुच बरोबर नव्हतं झालं, रात झोपून पण दिला नाही आईने.
<laughs> आमचा वस्त्रच बरोबर नव्हता, फक्त नुसता ला
चेला पण बरोबर नाही होत.
तुमची बॅग कुठे आहे? तुमची बॅग कुठे आहे? त्याचबरोबर
तुमची बॅग कुठे आहे?
तुम्ही तर आगाला बसा ना. ए, तुम्ही इकडे जाऊन आगाला बसा ना, शूटिंग करता बरोबर.
चला.
चला, कुठं थांबता?
ये बडा चिकना लड़का है, देखो तयार हो गया, गुलाबी गुलाबी. नीले हो, शांत शांत आहे सिर्फ.
थकलेला आहे मी, थकलेला आहे, फार थकलेला आहे.
<laughs> सकाळचे बघ किती वाजले, सात पन्नास. याला आताच पोरींचा फोन यायला लागला बघ.
Return return.
Parli Vaijnath धाम. आता आपला आलाय डब्बा. आता जनरलचं तिकीट काढलंय इथून. आता आपण परभणीला जाऊ, कारण की इथून ट्रेन नाही कल्याणसाठी. आता इथून प- परभणीला जाऊ.
जनरलचं तिकीट घेतलेलं आहे. इथून परभणी, परभणी वर्ष मग ट्रेन चेंज करू. आम्ही आमचं तिकीटच भेटला नाही काल. आम्ही तात्काळ बघा होतो, तिकीटच कन्फर्म झाला नाही. मग आता जायचंच राय, रातचा सफर नको म्हणून आता जनरलला जायला लागेल. जनरलला कसा पण गेलो तर पोचता येईल बरोबर. अरे असू दे ना, अरे चल परभणीला जायचं आहे आपल्याला साठ किलोमीटर. हा माझा प- पंचावन्न माझा आहे का?
साठ माझा मग. एकसठ माझा, सटासठ तिरसठ.
लाईट चालू कर ना, पैसे कसे भरले?
ओके, कसं मरतील ना रेल्वेवाला. पण चाळीस भरून चारशेची मजा आहे.
ते पण लाईट चालू कर ना.
तुम्हाला काय अर्धा नाश्ता ना?
पाय खाली कर.
हे घे चप्पल तुझी, संडासाची चप्पल.
तिथे गेले गेले परभणीत गेले गेले. तुम्हाला किती अकराला गाडी आहे, कितीला सोडते बघू.
चुकलं नाही, उलट आमचा काही चुकला असेल तर माफ करा. आम्ही
हा आम्ही जाम मस्ती केली.
काय घाणबीण केलं असेल, मारला बिला चुकून तुला तर.
काय काय चला चला गाडी.
बस, चल चल,
चल bye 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 bye.
bye guys.
चल नीट जा. जय श्रीराम, जय श्रीराम.
चुकला बिकला आमचा तर माफ कर बरं. हा,
वाटायला मला पण लय इकडे वाटायला तुम्ही जायला.
याला तर नाही. येऊ येऊ, नेक्स्ट टाइम येऊ आम्ही. याला सोडतो, एकटा येऊन मिळालं असतं. आता मला माहित झाले, मला माहित झालं एकटा निघून.
चल बाबा नीट जा. उतरलेलो आहे आम्ही. अं, कुठं बसलो आपण?
परभणी.
परभणी जंक्शनला बसलो आहेत बघा.
असते असते.
परभणी जंक्शन. ते या डब्या या डब्याने आपण बसून आलतो.
करू का वर्षा?
आता लुक दाखव माझा, लुक दाखव, थोडासाच लुक दाखव असा. म्हणे भाई ब्रँड झाले आज एकदम एकदम डॅशिंग स्टाईल मारले भाईने, डॅशिंग स्टाईल मारले भाईने नाही का? दौलत भाऊ बघ कसा एकदम कचकी. विश्व का सबसे विशाल पारद शिवलिंग श्री मृत्युंजय पारदेश्वर परभणी में के लिए यहाँ उतरिए. ते आपण फिरून या का विश्व सगळं.
जाऊन येऊ, जाऊन येऊ.
ए जाऊन या ग मंदिरात द्या. विश्व का सबसे बडा शिवलिंग है भाई, जाऊन या जागा.
कुठं आहे बघ, विचार या कर.
लोकेशन लाव.
काका, तुम्ही लोकल आहे ना? लोकल आहे ना तुम्ही? लोकल आहे ना तुम्ही?
हो.
ते विश्वाचा सगळ्यात मोठा शिवलिंग कुठं आहे तो?
भारत शिवलिंग.
हा, इथे इथे कोपऱ्याला जा.
जवळच आहे.
हा, जवळच आठवून जावं लागतं.
हा, एक दोन किलोमीटर असेल.
आठवून जावं, आठवून आठवून
आपल्याला अकरा.
बाहेर निघा.
हा,
आंबेडकरचा पुतळा आहे ते समोरच, तिथं पॉईंट आहे ऑटोचा, ते जाते सरळ तुम्हाला.
समोरच. हा, जास्त दोन तीन किलोमीटर असेल ना? आमची ट्रेन आहे.
हो, तीन तीन किलोमीटर येते.
तीन किलोमीटर ना?
तीन तीन
एक घंट्यामध्ये येऊन जाऊन होऊ शकतो ना आमचा?
होऊ शकते, होऊ शकते.
चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय काय हरकत नाही.
चला, <laughs> डन. आता जात ना निल्या, इकडेच आहे. मॅपला सर्च करू दाम आपण.
काय साडेचार किलोमीटर आहे.
साडेचार किलोमीटर आहे ना? त्या आंबेडकर पुतळा आहे बोलतो इथं. इथून रिक्षा स्टँड आहे. नक्की दादा, तो सांगते होऊन दर्शन एक घंटा. बाकीच्यांना विचारून बघू हा, काय बोलतात बघू मग, कारण टाइम आहे आपल्याकडे, जाऊ आपण आरामशी.
नाही ना, अकराची आहे ना, बारा एकची असते ना.
माझं किती दहा वाजले ना.
अरे नाही होणार.
विचारून बघू त्याला, थांबा. परभणी स्टेशनला आलो आहे, आता तिकीट काढते का तिकीट. आता ते चेक करत आहो की आपल्याला तिकीट भेटेल का नाही.
सतरा सहा अठरा.
सतरा सहा सतरा
अठरा सतरा सहा अठरा.
पनवेल हुजूर साहेब तीच ना. आता कुठं आहे ती? संध्याकाळी आहे.
हॅलो.
हे बनवते का भाई? म्हणे भाई बनवते का त्या चायनीज? हा बॅगीचा चैन तर बघ किती बोलतोय विचार.
म्हणू का?
कुठं आहे ते बघ तिथं. दौलत भाऊ कुठे आहे? हा येऊ बघा Parbhani station. A C room, A C general cot की व्यवस्था I C शक परभणी जंक्शन.
येईल येईल. परभणी जंक्शन आहे हा, बघ असं दिसतंय. इथून मंदिर पण जवळच आहे, काही सांगता, पण बघू आता आपला ट्रेन किती लेट आहे ते बघायला पडेल. ट्रेन लेट असल्यावर जमते आपल्याला जायला, नाही तर नाही होणार काय काम आपला. कारलेला आहे जरा कल्याणच्या अकराची ट्रेन आहे आपल्याला. किती टाइम झाले दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव मोबाईल.
आणि
एक मिनिट. नऊ पन्नास झाले.
हो, मग जनरलला भेटेल का? तात्काळ काय भेटेल? जनरल मध्ये जायला लागेल आपल्याला. आपण जनरल मध्ये त्यांनाच घुसू.
पहिल्यांदा आता मी जनरलला ट्रॅव्हल करणार आहे, पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
काय वाटलं
वा
की ना किती वाजे पण सोडल? दहा वाजता दाखवतो.
सोडल ती आता. किती ट्रेन आहे?
अकरा.
अकराची ट्रेन आहे.
बोला ना.
रातचे दहाला सोडल.
आम्ही आम्ही पहिले फोटो काढू तुझा, पहिले व्हिडिओ बनवू का?
व्हिडिओ बनवू.
खड्ड्यात पडले का?
नाला मैं कुदवाया.
मग वाचायला हो का? मग वाचायला हो परल्या काय? खूप वाईट वाटतंय, आमच्याकडे वेळ नाही, मला मंदिरात जायचं होतं, आता काय करू, आमच्या नशिबात नाही आता.
पण आपण जाम एकदम भारी टाइम कट टू कट टाइम मध्ये फिरलोय आपण.
आता आमच्या आमच्या नशिबात नाही आता <laughs> मंदिरात जायचा. एक तास आहे पण शक्यता नाहीये जाऊन येता येईल की नाही. साईडला वा महाराज, गाड्या बिड्या येतात, काम होईल आपलं. हॉटेल चा काय
खिचडी भेटत कुठे भेटत?
आंबेडकर चौक आहे तिथे. तिथे कशाला जायचं आपल्याला?
खिचडी खायला चाललो आम्ही.
खिचडी, खिचडी खूप परभणीची फेमस खिचडी खायला चाललोय आंबेडकर चौकात.
परभणीची फेमस खिचडी.
आपण या वाघाचा पुन्हा घासपूस व्हायला झालो आम्ही. या वाघाला जाईल ठेवू आम्ही.
वाघाचा ऐकून घासपूस. आज आपला उपवास सुद्धा आहे, पण आता मी उपवास इथं करत नाही, बाहेर आलो तर कशाला, भूक पण लागले मला जाम.
अरे गावठी बोल, गावठी.
ते म्हणजे खाते घेऊन मी पार्सल.
खाजा खाजा ना ते काय बोलतात त्याला, बालू गोशाई काय बोलतात.
हा, काहीतरी काहीतरी बोलताय मग तो कसा अलग काहीतरी ना, घरी घेऊन जाव काहीतरी अलग नाही, घरी घेऊन जाऊ काहीतरी अलग आता.
मस्त मस्त लागत होता काय. हो नाही, आपल्या इकडे पण भेटत ते भैया तसंच बनवतात बालू गोशाई. ये यो भाई यो
चटी घाला म्हणजे चटणी घातली, चटणी घातली.
शिट यार, सही समझ में आ रहा है, चड्डी नहीं पहने हो ना. ओए जय भीम.
थांब थांब थांब.
थांब थांब, हात दाखवा, हात दाखवा, सिग्नल द्या.
हे बघा, हे आंबेडकर चौक, डॉक्टर काम पच्चीस हॉल, श्री कृष्ण हॉटेल, स्वादिष्ट खिचडी व मिरची भजे मिळतील. आज वाटतं फेमस हे होते वाटतं लक्ष्मीनारायण काय ते नाव पहिलेच सांगलेलं का त्याने? त्याला विचारून आहे का खिचडी? भाव जास्त नाही सांगणार ना मला बघून तो. युट्यूब वर आले. खिचडी आहे, खिचडी आहे का?
हो कसं की
फेमस आहे ना ही खिचडी आहे.
स्कॅनर
टेस्ट करतो
भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला परभणीला येऊन?
चांगलं वाटतंय आता. आता
मला गारगार वाटतंय,
इथं थंडावा पण आहे.
थंडावा पण आहे. अजून काही? आता तुम्हाला एक पुण्य लाभलंय की तुम्ही परभणीची खिचडी ट्राय कराल. अरे घेतली पण बोल.
भाऊ टेस्ट सांगा तुम्ही.
ते
भाऊ इकडे
भारी आहे. कितीला आहे खिचडी?
माहित नाही.
माहित नाही. हे काय फक्त टेस्टिंग साठी दिले का?
नाही रे बाबा, एक प्लेट दिले.
एक प्लेट आवरून.
परभणीला आहे तू, मुंबईला नाही. सगळे चमचे जोर दादा.
याला पडा बसा तिथं काय बरोबर आहे.
आपण आंबेडकर चौ- चौकातून इथं आलो आहोत. आता बाकीचे इथे जेवायला बसलाय. काय घालला, काय घालला तुम्ही? पुरी भाजी, शुद्ध शाकाहारी भोजन. दोन बाटल्या घेतलेल्या मोठ्या तीसच्या. काय कमी झाला आमचा पाण्याचा काय तीस तीस रुपयाला ओरिजिनल बाटल्या, ज्याला स्टेज ट्रेनला तर वीस वीसच्या बाटल्या घ्यायच्या.
ठीक आहे, पंधरा रुपये काय
चांगला होता, ठीकठाक होता स्टेक. कोट आहे इथं. यो. हे चप्पल तर माझ्या जवळच दिले दौलत त्यांनी. पलाला बघ असा हात फिरवतो बघ. हे चप्पल फेकता डायरेक्ट थांब सांगता.
कुठे गेला
दोघं इकडे उभा आहे.
दौलत चौधरी? ए चला काटेल, नीट चला.
<laughs> हे आहे चप्पल धर,
केली घेऊ ना. राहुल भाऊ, काय तुम्ही वाटता?
एक वेळ केली घेऊ.
घे ना मग.
केली घेऊ आपण.
केली चांगली असतान.
हो, आणि इकडून जातो ना, भेटले भेटले इकडून दुसरे.
जी नाही चौकुलेचा जी इथं जी करून टाकू.
आई आई परली स्टेशन.
फक्त भाव विचारतो नाही तो.
ही तेवढी खायचं लागेल तर लागल वाटे.
लालवाली ती पिवलीवाली नाही आहेत का?
नको.
ठीक आहे,
नको.
यहाँ उतारो ना फोटो एक, यहाँ खड़ो को उतारो पनीर के बीच.
फोटो नाही हो, ब्लॉगिंग चालू आहे हमारा.
क्या नहीं.
चव नाही तर कशाला घेतला मग खायला?
पुढं राहा ना, पुढं राहा. त्यांचा नका काढू तुमचं, तो एकटा काढा बघेल.
तू इथं बरोबर इथं मार मार डाल मार डाल. आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती बघा, ते आपल्याला तिथं पाठवलंय आणि हे इथे बघा बघा, हे असं काम चालू आहे आता. हे आहे आपली लायकी, इथे आपली लायकी दिसायला लागली. समजा आता काय कसं होतंय हे बघा, कसं समजा आता काय चाललंय काय नाही, नाही का? वर्ष जाऊ चल. परत आलो आहोत परभणी जंक्शनला. आपल्या नशिबात तो मंदिर नाहीये, नाही का? जाऊ दे. विश्व का सबसे बड़ा शिवलिंग, हा विश्व का सबसे बड़ा शिवलिंग रह गया ना.
Don't worry bro, next time next time आपण येऊ ना. या हंटर फंटर कोण नसेल आपल्याला, मी आणि माझी बायको दोघं चला येऊ.
अरे बाबा, मी शूटिंग करायला नको बाबा, आणि वगैरे
कशी फिरते बायको जरी दिसेल.
त्याला काय म्हणलं, मला पण घे ना, मी शूटिंग करीन ना हनीमूनची. तू वाचून तरी नसशील आता, आता कसं रिस्क आहे ना.
अरे आम्ही आम्ही देवदर्शनाला येऊ ना राजा, गुरुबद्दल असं बोलतो तुला काय सांगावं?
कट कट
देवदर्शनाला येऊ आम्ही.
देवदर्शनला मग मला घेऊन नाही येशील का?
तू ये ना, तू पोरे आहेस काय, तुझे पोरे आहेस तू माझे.
अरे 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 अरे. गुरु शिष्य प्रेम,
गांधीजी के सपने सपने को साकार
स्वच्छता का करा रखा करिए.
तू का मुतू इथं
गांधीजी के सामने गांधीजीला लात मारली बोल.
गांधीजीच्या नावावर मुतू का इथं? खिचडी खिचडी
गांधीजी का था यही इरादा, स्वच्छ हो देश हमारा, म्हणून त्यांनी पाकिस्तानच साफ केला.
सगळी घाण आणून ठेवली इंडियामध्ये.
संपत नाही. ये ना र, अरे ये ना राजा. अरे वा, सीड्या पण दिल्या. परभणी जंक्शनला इलेक्ट्रिक सीडी. आपले दान धर्मावाले माणूस निलेशजी.
कसं वाटलं तुम्हाला परभणीला येऊन?
ते पण असा
अरे त्या बघा
खडी पण एक्सपोर्ट होतो आपल्या इथून.
एक्सपोर्ट होतोय बघ ना, एक्सपोर्ट करत लावले आता मालगाडी ती. हा असल काहीतरी असल.
या तर माझे आज एक्सरसाइज राहिले बाकी.
एक्सरसाइज बाकी राहिले. मग चप्पल घ्यायची का ना? मार मार राजा मार. एक आठ
जेलमध्ये ढकला पाहिजे वाघाला.
सात
वाघ तिने घाबरला, डोंगरा झाला.
नाही नाही
मार ना मार ना मार मार. पन्नास झाले पन्नास झाले. अजून एक अजून एक मार मार.
नाही रुकते.
रुकते का? एक तरी मारून दाखव तू. आ, आई आई
हा वरती पण नाही जाया. गाण में गु पंगा लेगा हमसे तू हमसे
अरे वाघा सकाळला समजला दूर तुमच्या अंगांचा कसा परला.
चले इधर.
ये इथं मधीन मध्ये नाही बाई बाई इथे इथे चिकनी चिकनीला दे नाही इकडे
चालते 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 चालते. मी तर मग बोलाल का मग इथं इथं खालते. मी मग बोलाल तुम्ही खालते ढकलला म्हणा.
चालते ना कला तिथे घे.
इथं घ्या इथं घ्या. अरे इथं घ्या. हा, चल तिकडे घे चल घे.
इथे घ्या, इथे घ्या.
लग्न ना लग्न ना.
ट्रेनचा कौशल करतो त्यात लेफ्ट राईटला बघायचा इकडे साईडला.
पलाला काय पलाला पलाला भाग गया भाग गया.
कोणी पिक्चर मध्ये सीन आहे तो तेरे को दिखाता हूँ.
हा चल चल दिखे चल चल.
नको आजच्या दिवस पुढे
हे देख गाडी आहे, देख देख.
देख गाडी देख इथं.
हो जाऊन दे. कर ना सिरियस काय. आपली गाडी आलेली आहे. First time general.
हो ना
हा
जाऊ नका का
सीट झाली आपली आता. फर्स्ट टाइम जनरल कसं वाटत आहे?
उतरायचा खाली
आलो तिला तर वाटते.
कसं वाटते?
माझा म्हणून तुमचा नाही तुमचा
याला जरा खाली उतरू का? इकडे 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 काय रे ते शेंगान बोलत नाही.
शेंगा पाहिजे दहा रुपयाला आहे.
डबल म्हणा की एकदा.
डबल म्हणा की युट्यूब वर येताल तुम्ही आता.
बोला खाने वाले का मुंह चलेगा, देखने वाले का दिल जलेगा, बेचने वाले का जेब भरेगा. बोला माल भारी भाऊ सरकारी.
हा
बोला इकडे. बोला नाशिकचा मेवा नवरा बायकोना खावा, बाजूवाले तोंडाकडे पावा आणि लेकरांनी काय करावा. चला आरची आणि परशा दहा रुपये खर्च, घरी गेलो नका करू चर्चा, गाडीमध्ये केलता खर्च. अरे घेते ऐकत का वाटू फुकट.
वाटा फुकट.
फुकट नका बापा, फुकट कशाला.
होऊन जाऊ दे घरचं.
मग जाऊ दे घरचं वाटा
स्किल आहे भाई, नाही का?
नाही नाही लाख रुपये काय.
मार्केटिंग स्किल आहे.
दोन दोन चालवावं लागतं मला.
मित्रांनो, फायनली आता आपण कल्याणला पोहोचलो आहोत. इथून आपला आपली भिवंडी अठरा किलोमीटर आहे. कैसा लगा घूम के, कैसा लगा?
अच्छा लगा और पैसा भी कम गया हमारा, रहना खाना भी कम में कम हुआ,
कम में कम हुआ. कैसा लगा आपको घूम के?
बहुत अच्छा लगा, बहुत बहुत अच्छा लगा. हम लोग आया, चला चला.
<laughs> ओ भैया, कैसा लगा घूम के?
बहुत मजा आया, बहुत इंटरेस्टिंग था हमारा.
कम खर्चे में ज्यादा घुमा.
खूप महत्वाची गोष्ट ही वाटली की रिझर्वेशन असून ना आमचा हाल झाले यायचं नाही, येताना जनरलचा तिकीट काढून पण राज्यासारखा बसून आलो.
<laughs> वा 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 वा. तुम्हाला कसं वाटलं?
अं, मला असा म्हणजे एक नवीनच अनुभव अनुभवायला मिळाला.
वा वा.
पण आणखी एक सीट भेटली तर जनरल जनरलचा ट्रॅव्हल करा ट्रॅव्हल करायचं झाला ट्रॅव्हलिंग तर आपण दिवसा करू शकतो, उत्तम आहे.
हा
फक्त सुरुवात अं, जिथे जिथनं ट्रेनची सुरुवात होत आहे त्या स्टेशनवरनं केलं तर अं, आपल्याला जनरलने पण चांगला प्रवास होतो.
हा मस्त. आणि मला कसं वाटलं ते मी सांगतो. गार गार वाटला.
लांबचा प्रवास असला लांबचा प्रवास असला ना तर जनरलनी करूच नाही, तिथं तिकीट बुक करूनच जावा. जनरल मध्ये बसून कुठे त्रास नको.
स्लीपर ना एस पायचा अ, च्या डब्यामध्ये स्लीपर पण नाही बुक करावी.
एस पाय नाही, दरवाजाकडे बुक नका करू असा.
नाही, एस पाय
एस पाय काय?
त्याच्या मागे जनरल असेल लागेल लागून.
हा हा काय
लगेच लागून मोकळा.
हे पण आपले तिकीट आहे कुठं तिकीट कुठं दाखवशील? चला ना फोन मारला.
हे तिकीट
पण अनुभव घ्या. काय
मस्त मस्त.
वापस मत द्या तुमचा, वापस अनुभव द्या.
काय अनुभव देऊ, खूप छान वाटलं. आम्ही गेलो फिरायला आणि आता आम्ही रिटर्न आलेलो आहे. बस आम्ही आम्ही आज पुन्हा परत फिरायला जाणार आहे त्यांच्या बरोबर कोल्हापूरला.
आणखी आणखी एक जे आपण औंढा
राहुल भाऊंच्या सोबत ही सेकंड ट्रिप सक्सेस झालेली आहे राहुल भाऊंच्या सोबत.
तिसरी महाबळेश्वर
काय बोलता बोला.
नाही, महाबळेश्वरला मी कुठं होतो, त्र्यंबकेश्वरला कुठं होतो.
महा
तिसरी ट्रिप राहुल भाऊंसोबत खूपच एन्जॉय वाटला राहुल भाऊंसोबत फिरून आम्हाला.
कंप्लीट झाले.
ना
एक एक अंगात एनर्जी संचारते आमच्या राहुल भाऊ सोबत असलं.
कुदवली पण कुदवला पण अंगली मोरली, यो माझा बोट मोरले. आता पन्नास हजार रुपयाचा खर्च मागायचा आहे मला. पहिले पोलीस स्टेशनला जातो मी.
<laughs> टेक्नॉलॉजी हा कसं झोपलं बघ तो.
आम्ही परली वैजनाथ वरून कितीला निघलेलो? आठ वाजता. सकाळी सातला निघलेलो घरातून, आठ पंधराची ट्रेन होती.
साडेसातला निघलेला आपण.
हा, परली वैजनाथ वरून आम्ही आलो परभणीला, कारण की तिथून एकच ट्रेन होती परली वैजनाथ वरून परभणीची. मग परभणीला आलो, परभणीवरच्या ट्रेन चेंज केली, एक घंटा थांबून परभणी आपण फिरलो, मग आपण ट्रेन ट्रेन धरली. आता पोहोचलेलो आहोत फायनली नऊ वाजता. मस्त बारा तेरा बारा तेरा तासाचा पर- प्रवास झाला आहे. मस्त बसून एन्जॉय करत आपण आलेलो आहोत. आता पोहोचलोय कल्याणला बघा. आता चाललो घरा, लवकर घरी येऊन मजा आले, मस्त वाटतं एकदम घरा येऊन लवकर. आता काल ती रिक्षा पण बुक केलेली आहे ऑलरेडी, एक मित्र आलेला आहे. आता बघ तिकडे जाऊन दाखवतो काय कसं आहे नाही का सिस्टम. सिस्टम हॅक झालेलं आहे पूर्ण. ही गर्दी बघा गौरी आहे कल्याणला.
तरी काय फरक नाही.
लागणार किती भात चालले. अख्खा कल्याण मार्केट फिरलोय आम्ही, बघा कुठे आलोय चालत चालत. <laughs> रिक्षा आता आमची येत आहे तिथे, भाऊ आहेत आमचे ते रिक्षावाले, त्या ते बायपासवर आहेत. मग आम्ही तिथे जाऊन थांबतोय, कारण की त्या स्टेशनकडे घाई घाई काम असते. मग सगळं आम्ही चालत चालत आलोय आरामशी. बरं टाइम पण निघल आणि आम्ही आरामशी बसू तिकडे येऊन. त्यांना पण त्रास नको, आम्हाला पण त्रास नको.
या हिशोबात हे थांब रे भाई.
रिक्षा आली, रिक्षा आली, चला.
हे पूर्व काय लिहिलं नाही, चल.
पोरा बरं फोन करता तर पोरा फोन पण उचलत नाही आता.
ए, फकीर आदमी पेट्रोल पंपावर आलं. हे जो सकाळ आहे ना छोटा भाऊ बारीक बारका. हे बघ, हे कल्याणची फेमस जागा डोंगर आहे कल्याणचा फेमस डोंगर. डोंगर भारी आहे ना निलाव?
हो, कचरा डोंगर आहे हो.
त्याच्यावर एक ते हिरवा हिरवा आले बघ कसा पावसाला मुले
वरती मा- माती टाकलेली आहे त्यावर.
हा. चला आता आपला प्रवास संपलाय, आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय श्रीराम. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
गुड नाईट आणि मुतून झोपा. <laughs>
All I am is a man. I want the world.